HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 26.
काम क्रोध विमुक्तानां यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनाम.
भाषांतर: जे क्रोध आणि सर्व भौतिक इच्छांपासून मुक्त आहेत, आत्मसाक्षात्कारी आत्मसंयमी आहेत आणि सतत पूर्णत्वाकरिता प्रयत्न करीत आहेत, त्यांना निकट भविष्य काळात ब्रह्मामधील मुक्तीची निश्चिती असते.
तर प्रेक्षक हो, या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण कोणाची मुक्ती 100% निश्चित आहे याबद्दल बोलतात. भगवंत सांगतात की भक्तियोग सर्वात श्रेष्ठ आहे, कारण मोक्षासाठी निरंतर प्रयत्न करणाऱ्या संतजनांमध्ये सर्वात उत्कृष्ट भगवंतांचे भक्तच असतात. कसे?
कारण कर्मयोगाद्वारे मनुष्य कर्म करतो, त्याचे फळही मिळतं, परंतु अजूनही त्याचं मन या संसारात अडकलेलं असतं. ध्यानयोगी या संसारातून वेगळा होऊन त्याचं ध्यान तो ब्रह्मज्योतीवर लावतो. ज्ञानयोगी ज्ञान प्राप्त करण्याच्या मागे असतो. म्हणजे हे सगळेजण साक्षात भगवंतांची अप्रत्यक्षरित्या सेवा करतात, प्रत्यक्षरित्या नाही.
तेच भक्तियोगी साक्षात भगवंतांचीच प्रत्यक्ष भक्ती करतात. ती कशी ते आपण या श्लोकामध्ये पाहू. येथे भगवंत भगवद्धामी जाण्यास पात्र मनुष्याची लक्षणे सांगत आहेत.
तर प्रेक्षक हो, भगवत भक्तांचे लक्षण म्हणजे अशा भगवत भक्तांनी त्यांच्या मनावर नियंत्रण मिळवलेलं असतं. त्यामुळे त्यांच्यामध्ये भक्तीसाठी पूर्ण उत्साह असतो आणि म्हणून ते पूर्ण उत्साहाने भगवत प्राप्तीसाठी प्रयत्नशील असतात.
असे भक्त क्रोधापासून मुक्त असतात, म्हणजे ते क्रोधाला सहन करू शकतात. कारण सगळ्यांनाच क्रोध येतो, परंतु प्रत्येक वेळी क्रोध आला तर त्याचं प्रदर्शन केलंच पाहिजे असं काही नसतं, तर तो सहनही केला जाऊ शकतो.
कारण क्रोध येणं म्हणजे नैसर्गिक शिशु येण्यासारखं नाही की जे ते आल्यावर शौचालयाला गेलंच पाहिजे. उदाहरणार्थ, एखाद्याला त्याच्या बॉस समोर उभं असताना बॉसचा क्रोध आला तरीसुद्धा शांत राहावं लागतंच ना, कारण तिथं त्याच्या नोकरीचा प्रश्न असतो आणि त्या नोकरीवर त्याचं कुटुंब अवलंबून असतं. पण तोच क्रोध जर त्याच्या मुलांवर आला तर कदाचित तो प्रदर्शित करतोही.
पण प्रेक्षक हो, हा क्रोध नक्की येतो तरी का? आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि ती जर प्राप्त झाली नाही तर क्रोध उत्पन्न होतो. उदाहरणार्थ, आपल्याला एखादं पद मिळालं, एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये आपण मॅनेजर झालो, परंतु इतर कर्मचाऱ्यांमध्ये मात्र आपल्याला त्या पदावरून बरखास्त करण्याची चर्चा चालू असेल तर आपल्याला भीती वाटते आणि क्रोध निर्माण होतो. परंतु भगवंत येथे सांगतात की जे नरकाचे प्रवेशद्वार असणाऱ्या क्रोधाला सहन करतात तेच भगवद्धामी जाण्यास पात्र होतात.
म्हणून आपण या क्रोधाचं मूळ शोधणं गरजेचं आहे. तर क्रोधाचं मूळ आहे आसक्ती. आपल्याला आपल्या भौतिक इच्छा पूर्ण करण्याची आसक्ती असते. आपण जेव्हा कोणतंही काम करतो तेव्हा आपली मानसिकता अशीच असते की आपल्याला या कामातून काय फायदा होईल, काय फळ मिळेल. आपण अगोदर त्या फळाचा विचार करतो आणि मग ते काम करण्यास सुरुवात करतो. का?
कारण आपण कामाच्या परिणामांमध्ये आनंद घेऊ इच्छितो, त्यामध्ये आपल्याला जास्त रुची असते, आसक्ती असते. परंतु हीच आनंदाची प्रवृत्ती आपल्या सर्व त्रासांचं मूळ असते बरं का. आणि हे याच नाही तर अनेक जन्मांपासून चालत आलेलं आहे. त्यामुळे आता आपण त्यामध्ये विशेषज्ञ बनलेलो आहोत. आपल्यासारख्या सर्वसाधारण मनुष्याबद्दलच नाही तर अगदी मोठमोठ्या ऋषींना देखील या कर्मांच्या फळांना, आनंदाच्या आसक्तीला सोडणं शक्य नाही.
उदाहरणार्थ सौभरी मुनी बाहेर माया आहे म्हणून काही व्यत्यय येऊ नये म्हणून ते खोल पाण्याच्या आतमध्ये तपस्या करीत होते. सर्वसाधारणपणे असं घडत नाही बरं का, परंतु सौभरी मुनींनी एकदा भगवान विष्णूंचे नित्य वाहन गरुडजी यांच्या प्रती अपराध केलेला होता. त्यामुळे पाण्यातही केवळ दोन माशांचं मिलन पाहून त्यांचं पतन झालं आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला की हे छोटे जीव जर आनंद उपभोगू शकतात तर मी तर मनुष्य आहे. या विचाराने पाण्यातून बाहेर येऊन त्यांनी मांधाता राजाच्या 50 राजकुमारींशी विवाह केला, परंतु नंतर त्यांना पश्चातापही झाला.
परंतु तेच भगवंतांचे भक्त या भौतिक जगामध्ये असूनही भौतिक इच्छांपासून अनासक्त असतात, म्हणून त्यांना भगवत धाम प्राप्त होतं. उदाहरणार्थ कमळ चिखलामध्ये उगवतं, परंतु ते त्या चिखलाचा रंग किंवा गंध घेत नाही, तर त्याचा स्वतःचा स्वतंत्र सुंदर रंग आणि गंध असतो. ते कमळाचं फूल चिखलात राहूनही चिखलापासून वेगळं असतं. म्हणून आपणही या भौतिक जगात राहूनही क्रोधापासून तसंच समस्त भौतिक इच्छा, लालसा, आसक्तीपासून हळूहळू मुक्त झालं पाहिजे. तेव्हाच आपणही मुक्ती मिळवू शकू.
उदाहरणार्थ कधी कधी एखाद्या डब्याचं झाकण खूप घट्ट बसलेलं असेल आणि आपण त्याला खोलण्याचा प्रयत्न करीत असू तर आपण त्याला सर्व बाजूंनी हळूहळू उघडतो. त्याचप्रमाणे आपण भक्ती करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिलो तर आपण हळूहळू या संसारापासून वेगळं होऊ, मुक्त होऊ. हे भक्तियोगामध्येच शक्य आहे.
प्रेक्षक हो, पुढील लक्षण म्हणजे असे आत्मसाक्षात्कारी भक्त जाणतात की आपण आत्मा आहोत आणि श्रीकृष्णांचे नित्य दास आहोत. म्हणून असे स्वरूपसिद्ध भक्त कृष्ण भावना भावित राहण्याचे परम कर्तव्य पार पाडत असतात. त्यासाठी सतत प्रयत्नशील असतात, त्यामध्ये सिद्ध असतात, यशस्वी असतात. उदाहरणार्थ भगवत भक्त त्याच्या दिवसभरामध्ये जी काही कर्मे करतो ती भगवंतांची सेवा समजूनच करतो.
पुढील लक्षण म्हणजे असे भक्त जे आत्मसंयमीही असतात, म्हणजे ते त्यांच्या इंद्रियांचे सहाही वेग जसे की वाणीवेग किंवा वाचोवेग, जिव्हावेग, क्रोधवेग, मनोवेग, उदरवेग आणि जननेंद्रियांचे वेग सहन करू शकतात. इंद्रियांच्या वेगांना सहन करणं मोठमोठ्या योगींसाठीही कठीण असतं. उदाहरणार्थ विश्वामित्र मुनींनी 60,000 वर्षे मनाला केंद्रित करण्यासाठी ध्यानयोग केला, परंतु त्यानंतरही त्यांचं ध्यान मेनकेच्या पैंजणाच्या आवाजाने भंग झालं.
परंतु भगवान श्रीकृष्णांचे जे शुद्ध भक्त असतात, ज्यांनी भगवन नामाचा आश्रय घेतलेला असतो, ते त्यांच्या इंद्रियांचे आवेग सहन करू शकतात. उदाहरणार्थ हरिदास ठाकूर, जे रोज न चुकता 192 माळा हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे. त्या साधनेच्या बळावर ते त्यांच्या शत्रूने पाठवलेल्या वेश्येचेही हृदय परिवर्तन करून तिलाही शुद्ध भक्त बनवण्यात यशस्वी झाले. अशा प्रकारे जेव्हा आपण भगवंतांसाठी कार्य करतो, आपली 5 कर्मेंद्रिये, 5 ज्ञानेंद्रिये आणि आपलं मन असे एकूण 11 इंद्रिये आपण भगवंतांच्या सेवेत लावून कृष्ण भावना भावित कार्य करतो, तेव्हा आत्मसंयम शक्य आहे.
परंतु बद्ध जीवांमध्ये कर्मफलांचा उपभोग घेण्याच्या इच्छा, भौतिक इंद्रिय तृप्ती करण्याच्या वासना खोलवर मूळ धरून असतात. उदाहरणार्थ संपत्ती आणि विलासाची इच्छा, विशिष्ट अभिरुची किंवा अन्नाची लालसा, प्रसिद्धी किंवा मान्यता मिळवण्याची इच्छा, सत्ता किंवा नियंत्रणाची लालसा, भौतिक संपत्ती गोळा करण्याची इच्छा, मनोरंजनात रमण्याची इच्छा इत्यादी.
परंतु भगवत भक्त हा कृष्ण भावना भावित भक्तिपूर्ण सेवेमध्ये सतत युक्त असल्यामुळे आणि आत्मसाक्षात्कारामध्ये परिपूर्ण असल्यामुळे त्याला ब्रह्मामध्ये मुक्तीची प्राप्ती अत्यंत शीघ्र होते. कारण त्याला कर्मफळांचा उपभोग घेण्याच्या किंवा भौतिक इंद्रिय तृप्तीच्या इच्छांऐवजी, लालसेऐवजी भगवत प्राप्तीची लालसा असते. आत्मसाक्षात्काराचे त्यांना संपूर्ण ज्ञान असल्यामुळे ते सदैव समाधिस्थ असतात. जेव्हा ते जाणतात की भगवान श्रीकृष्ण परमपुरुषोत्तम भगवान आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत, म्हणून त्यांची सेवा करणं हेच आपलं परम लक्ष असलं पाहिजे, तेव्हा ते 24ही तास भगवंतांच्या सेवेमध्येच मग्न असतात.
उदाहरणार्थ दैनंदिन कर्मे जसे की स्वयंपाक बनवणं, भगवंतांसाठी फुलांचे हार बनवणं, घराची साफसफाई करणं, बाजारातून काही वस्तू खरेदी करून आणणं इत्यादी करत असताना त्यांच्या मनामध्ये हीच भावना असते की हे सगळं काही मी श्रीकृष्णांसाठीच करत आहे. अशा प्रकारे ते सतत भगवंतांबद्दल विचार करत असतात, चिंतन करत असतात आणि ते त्यामध्येच बुडून गेलेले असतात. म्हणून ते सतत 24ही तास समाधीस्थ राहतात.
उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे मनुष्य योनीमध्ये आई बाळाला स्तनपान करून बाळाचं पालन पोषण करते, त्याप्रमाणे जेव्हा मादी मासा अंडी देतो तेव्हा तो अंड्यांकडे केवळ बघून त्यांचं पालनपोषण करतो. किंवा कासव जमिनीवर अंडी देऊन ती जमिनीमध्ये लपवून ठेवते आणि स्वतः पाण्याच्या आत राहून त्यांचे केवळ चिंतन करून त्यांचे पालनपोषण करते. त्याचप्रमाणे पक्षी त्यांच्या घरट्यांमध्ये अंडी देतात आणि केवळ स्पर्शाद्वारे त्या अंड्यांचं पालनपोषण करतात.
त्याचप्रमाणे भगवंतांचे भक्त भगवद्धामापासून दूर या भौतिक जगतात असूनही भगवंतांच्या लीलांचं, भगवंतांच्या नामाचं, भगवंतांच्या कथांचं, त्यांच्या रूपांचं चिंतन करून त्यांच्या सेवेमध्ये नियुक्त होऊन भगवद्धामात उन्नत होऊ शकतात. त्यातून भगवंत त्या भक्तांचं पालनपोषण करतात. म्हणून आपणही भगवंतांच्या चिंतनामध्ये आपण ज्या काही गोष्टी करतो त्या भगवान श्रीकृष्णांसाठी करीत आहोत का, अशा चिंतनामध्ये भगवंतांच्या सेवेमध्ये सतत मग्न राहण्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे, तेव्हा आपलंही पालनपोषण होईल.
चिंतनाची सर्वात सोपी पद्धत म्हणजे हरिनामाचा जप. त्याद्वारे आपण भगवान श्रीकृष्णांच्या सर्वोच्च व्यक्तित्वावर ध्यान करू शकतो. आपण हरिनाम व्यवस्थितरित्या जागरूकतेने ऐकला, भगवंतांच्या लीलांवर ध्यान केलं, त्यांच्या लीलास्थळी जसं की वृंदावन, जगन्नाथपुरी, मायापूर अशा पवित्र ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं तर आपल्याला भगवंतांचं स्मरण होतं. अशा प्रकारे आपण हळूहळू भगवंतांच्या चिंतनामध्ये बुडून गेलो तर आपल्याला या भौतिक दुःखांचा स्पर्शही होत नाही. या भौतिक जगामध्ये दुःख आहे पण ते आपल्याला स्पर्श करूच शकत नाही.
ज्याप्रमाणे पाऊस पडत असला तरी आपण कसे ओले होऊ शकणार नाही, तर छत्री घेऊन, त्याचप्रमाणे या भौतिक जगात असूनही जेव्हा आपण भगवंतांच्या सेवेमध्ये मग्न राहतो तेव्हा आपल्याला भौतिक कष्टांचा अनुभव होत नाही. असा मनुष्य त्याच्या या आयुष्यामध्ये आनंदी राहतो आणि या आयुष्यानंतर भगवद्धामी परत जातो, जे इतर योगांमध्ये सहज नाही, कारण मनुष्याकडे आता वेळ नाही, तेवढी शक्ती नाही किंवा धैर्यही नाही. त्यामुळे सिद्धीच्या मार्गावर जे काही लोक चालतात त्यामध्ये भगवंतांचे भक्त सर्वात श्रेष्ठ असतात. हे भगवद्गीता, भागवतममध्ये, वेदांमध्येही सांगितलेलं आहे.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण भौतिक इच्छा कमी करून भगवत भक्तीची, भगवत सेवेची इच्छा केली पाहिजे आणि आत्मसाक्षात्कार, आत्मसंयम प्राप्त करून आपली मुक्ती निश्चित केली पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
भगवंतांच्या चरणकमलांची सेवा करण्याच्या दिव्य आनंदात युक्त राहूयात, सांसारिक दुःखांपासून मुक्त होऊयात.
धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.